12 साली त्याचं उद्घाटन झालं. 1902 ला गेले ते विलायतला शाहूराजे. तिथली मैदान, तिथलं शिस्त बघितलं आणि तिथला संकल्प सोडला, माझ्या नगरीत असं मैदान बांधेन कुस्तीसाठी ते जगात अद्वितीय असेल. आणि बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. शाहूराजानं मैदान बांधून काढलं कोल्हापूरला. बरेच जणांनी बहुतेकांनी बघितले खासबाग मैदान, कुठेही बसून कुस्ती बघावी. 1912 साली त्याचं उद्घाटन झालं. जगज्जेत्या गामाचा भाऊ इमाम बख्श आणि गुलाब मोहिद्दीन अशी कुस्ती लागली होती. आणि इमाम बक्षानं कुस्ती मारली, शाहूराजानं खांद्यावर गदा दिली आणि मानाचा फेटा बांधला शाहूराजाने 1912 ला. आणि त्यावेळेला संकल्प सोडला, विजयी पैलवानाबरोबर पराभूत पैलवानालाही काही खुराकासाठी दिलं पाहिजे, हा संकल्प शाहूराजांचा, तोच आपण राबवतो. पराभूत पैलवानालाही काही नाही काही देतो. ही प्रथा शाहूराजांची. 1874चा जन्म शाहूराजांचा. 1894 ला गादीवर बसले कोल्हापूरच्या वयाच्या 20व्या वर्षी. आणि 1895 ला मोतीबाग तालमीची स्थापना केली. ताट करण्याची माणसं त्यांनी निर्माण केली. आणि 1922 ला तर आपल्यातून निघून गेले. फक्त 48 वर्षाचं वय लाभलं शाहूराजांना. त्यात 20 वर्षे तशीच लहानपणात गेली. 28 वर्षाचं वय, 28 वर्षाची कारकीर्द. कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, कृषी, डोंगरासारखं काम केलं शाहूराजांनी. डोंगरासारखा माणूस, 6 फूट 4 इंच उंची होती. ज्यावेळेला राजे झाले नव्हते त्याला कुस्ती खेळायचे मैदानात. नंतर राजे झाल्यावर सुद्धा 3-3 पैलवान लढवून काढायचे. त्यावेळचे इतके मोठे पैलवान होते शाहूराजे. पहिली कुस्ती लहान असताना यशवंत किल्ल्यात लागली होती उरुसाला. कुठं? कागलला. कागल घराण्यातले ते शाहूराजे, घाटगे घराण्यातले. वस्ताद फिरवत होते, जोड ऐका जोड. 12-14 वर्षाचं वय होतं. यशवंत नाव, लहानपणाचं नाव शाहूराजांचं. जोड ऐका जोड, कोणी उठत नव्हतं.
वस्ताद फिरते रहा वस्ताद.
त्याला शाहूराजांचे वडील तिथं हजर होते, जयसिंग महाराज. कोणी उठा म्हटले. आणि मग एक थोरड अंगाचं पोरग उठलं, त्याचं नाव मारुती रुकडीकर. मारुती रुकडीकर मी खेळतो म्हणून आला. उंच होता, दांडगा होता, वयानं बी जास्त होता शाहूराजांच्या, पण कुस्ती लागली आणि चढून अंगावर येत होता मारुती रुकडीकर. शाहूराजे चाणाक्ष आणि बुद्धिमान होते. माग सरले जरा जरा आणि चढून आल्याबरोबर अशी ढाक लावली, मारुती रुकडीकराचा पाय आकाशातनं वरून आला आणि छातीवर बसला शाहूराजे. असे होते शाहूराजे. किती किस्से सांगावे. त्यांच्याकडे जात पात पंथभेद काही नव्हतं. शिवा बेरड नावाचा पोरगा, पट्टणकोडीचा शिवा बेरड, अतिशय लढाऊ पैलवान, चपळ चित्ता होता.
आणि पन्हाळगडावर कुस्त्या होत्या. शिवा बेरड विरुद्ध हमदू काका अशी कुस्ती लागली. हमदू काका बलाढ्य पैलवान होता, अनुभवी होता. शिवा बेरड एक चपळ चित्ता पण नौखा होता. शिवा बेरडाला खाली धरून आणलं हमदू काकानं आणि स्वारी भरायला लागला. बाहेरनं सांगावकर वस्ताद वरडला, शिव्या समट करून बस, स्वारी भरतय बघ. बेरडाचं पोरग समट करून बसलं. शिव्या बोट तोडून निघून जा, बोट फाडून निघून जा. शिव्या बोट तोडून निघून गेला, पुढं नाचायला लागला. पुढचा प्रकार सांगतो. हमदू काकाला हलहल करून मारलं शिवा बेरडानं. घामा मातीनं भिजलेला ते काळा रोम पोरगा शाहूराजांच्या पायावर पडायला आला. शाहूराजे उठून उभा राहिले होते. पायावर पडू दिलं नाही शाहूराजानं. हृदयाला मिठी गाठली, राजवस्त्रा सकट रामोशाच्या पोराला मिठी गाठली, घामा मातीने भिजलेला पोरग. आणि स्वतःच्या डोईचा फेटा रामोशाच्या पोराच्या डोक्यावर चढवला. असे होते शाहूराजे. एक एक किस्से किती सांगावे शाहूराजांचे. खऱ्या अर्थानं आज कुस्ती करा, कुस्ती करा, ಕುಸ್ತಿ ಮಾಡ್ಲಾಕ್ ಬೇಕು, ಕುಸ್ತಿ ಆಡ್ಲಾಕ್ ಬೇಕು, ರೊಕ್ಕ ಹುಡ್ಸ್ಲಾಕ್ ಬೇಕು, ಎಲ್ಲ ಒಮ್ಮೆ ಮಾಡುದಿಲ್ಲ. संतोष धरून बसायचं नाही. कुस्ती बऱ्याच वेळा तुमची झालेली आहे. कुस्ती निकाली करा, आर पार करा. हजारो प्रेक्षक दंग झाला इथं. टाचणी पडली तर आवाज येईल, एवढी लोक. कुस्ती प्रत्येकाच्या डोक्यात भिनलंय. कार्तिक येळाक ಬೇಕು, ಜಾಗ ನಿಂದ್ರೋದಿಲ್ಲ. ನಡಿ ಕುಸ್ತಿ ಮಾಡು. आणि खालून सोडलेला आहे संतोषनं.
हॅलो, बोल की ना ते.
परत कुस्तीला सुरुवात समोरासमोर.
जाय जाय, ये इकडं. ठीक आहे, बसलाय तू कुठं आहेस?
डाव्या पवित्र्यावर संतोष लढतोय, उजव्या पवित्र्यावर कार्तिक लढतोय.
ट्रॅक्टर पाशी, ट्रॅक्टर जवळ, ट्रॅक्टर पैसे वाटा, ट्रॅक्टर नाही का त्या समोर आहे बघ.
अशी कुस्ती चालू आहे. पवित्रा सांगायचं कारण, उजव्या हातानं लेखणी चालत असेल तर डाव्या हातानं तेवढी सुबक चालत नाही.
रशीला धरून उभा राहिलोय.
उजव्या हातानं खुरपं चालत असेल तर डाव्या हातानं तेवढं सुबक चालत नाही. तसं ज्या पवित्र्यावर पैलवान लढतो त्या पवित्र्यावरच त्याला जमतंय. एकेरी पट काढलेला आहे कार्तिक काट्यानं, छडी टांगेसाठी धरलेला आहे संतोष सुतारनं. परत एकेरी पटाला बसलेला आहे कार्तिक काटे. संतोष सुतारची छडी टांग ही प्रसिद्ध आहे, सगळ्याला माहिती आहे. त्या पैलवानालाच नाही तर कुस्ती शौकीनांनाही माहिती आहे. छडी टांग त्याची खासियत आहे संतोष सुतारची.
हॅलो. हा,
आणि परत एक कानाला पट्टी लावून संतोष सुतार पाठीवर स्वार झालेला आहे.
काय ग? काय ऐकाय ना काय?
तिकडे अजून काय घडलेलं नाही, गुडघा सुद्धा टेकला नाही बातराव.
आलो थोड्या वेळानं, थांब.
कुस्ती करा राजेंद्र राजमाने,
हा हा.
ऐतिहासिक कुस्ती करा. वा वा वा. दुहेरी पटाला घुसलेला होता, पण हत्तीच्या पायापेक्षा मोठं पाय.
कशाची? ठेव.
कार्तिक, कुस्ती करावीच लागेल. संतोष, कुस्ती करावीच लागेल, कुस्ती सुटणार नाही.
भारत मधने कब्जा घेतलेला आहे तिकडं राजेंद्र राजमानेचा.
मगाशी कब्जा घेतला होता अण्णा, कोपराचा घोटना भारत मदनेने राजेंद्र राजमानेवरती ठेवला होता, पण जवळजवळ 120 किलो बोजा हलवा लागतोय. 120 किलोच्या वरतीच बोजा त्या राजेंद्र राजमानेचा. भारत मदने पहिल्या 7 ते 10 मिनिटात कुस्ती करायला प्रसिद्ध आहे, पण आज त्याची जादू काही चालना. वायपळकराने खट्टा कुस्ती घेतलेली आहे. कार्तिक काटेचंही नाव आपण ऐकू ना, संतोष सुतारचंही नाव आपण ऐकू ना. अशी खट्ट रत्न महाराष्ट्रातील, कर्नाटकातील एकमेकाविरुद्ध उभा केलेली आहे.
आणि भारत मधने घुटना ठेवलेला आहे.
रोज एकाला मामा म्हणणार हे पोर आहे, आज मात्र गाठ पडलेल्या आहे ठकाठका.
आणि पंचाचा निर्णय अखेरचा, हाताला एक रंगी भरण्याचा प्रयत्न फसलेला आहे भारत मदनेचा.
घटना टाळ्या बाजू होत्या जोरदार.
परत इकडे कब्जा घेतला भारत मदनेना, परत घुटना ठेवलेला.
पुन्हा
पंचाचा निर्णय अखेरचा राहील, पंचाचा निर्णय. आणि कुस्ती झालेली आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्राचा आटोंबाम.
भारत मदने.